आज तुम्हाला असा एक धबधबा दाखवणार आहे, एक नाही तर 7-8 धबधबा दाखवणार आहे आणि ते पण एकाच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज कोणती तरी वेगळी ट्रॅकिंग करायची म्हणून पोरांनी नियोजन केलं. गारगोटीमध्ये असलेल्या नित्तवडे आणि खेडगे गावाला धबधब्याला जायचं. 7-8 जण मिळून आम्ही जाणार होतो. खरं शेवट शेवटला पोरं काय ना काय तर घाण करतात आणि हे फक्त पोरांनी माहित असते. गारगोटीमधनं आत कडगाव पाटगाव म्हणून गाव आहे, तिथंच आहे बघा नित्तवडे आणि खेडगे धबधबा. 1.5 तास हुडकत हुडकत पोचलेलो बघा आम्ही. असं एकच धबधबा नाही, 8 धबधबा आहे. लय लांब नाही, 200 ते 300 मीटरला एक धबधबा मिळतोय आपल्याला बघायला. तिकीट घ्यायला लागते पहिला आत जाताना. पर पर्सन प्रत्येकी आपल्याला 20 रुपये भेटते. तिकीट घेतला आणि चालू केलं चालायला. चिखल असल्यामुळे पाऊल सगळं निसतं, बूट घातलेला त्यामुळे काय विषय नाही. चप्पल असतं म्हणजे लगेच तुटला. पहिला धबधबा होता सवत कडा, 300 ते 400 मीटर चालायला लागलं. फिरायला गेल्या म्हणल्यावर फोटो तर काढायला लागणार, त्यामुळे फोटो काढून घेतलं जाताना वाटत. पहिला बघण्यासारखं स्पॉट दिसते ते म्हणजे सागवानचं जंगल. हे अशी भली मोठीच्या मोठी झाड, हे सगळं चिऱ्याचं बांधकाम केले. खरं ते आत कसं आणलं असेल हे मी विचार करायला. कसं आहे झुलता पूल. आता कुठं वाटलं काय तर आयुष्यात ऍडव्हेंचर केले. जे म्हणतात की नाही कामात ना मला वेळ मिळत नाही, एकदा वेळ काढून कवा तरी जावा फिरायला. कामा काय आयुष्याला लागलेले असतात हो. एवढं चालून पण आणि 200 मीटर राहिले बघा. तुला वाटायला का नाही एकदम शेवट वातावरण. ह्यो पहिला धबधबा बघून आम्ही चाललेलो दुसरा धबधबा बघायला, भिवा शिवा कोण. इथं काय एवढं खास वाटलं नाही, खरं भारी वाटलं बघून. जसा जसा पाऊस पडाला तसं भ्या पण वाटायला, कारण कवा कधी काय होईल सांगता येत नाही. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलेलं 9 धबधबा दाखवणार. खरं तर विषय कसा आहे, पाणी एकाच ठिकाणावर येते आणि त्याचं 9 भाग केले हे आम्हाला नंतर समजलं. हे सगळं बघून काय घरला चाललेलो, थंड वाजाली त्यामुळे पहिला चहा घेऊन घेतलं सगळ्यांनी आणि चाललो घरला.